सेनगाव कृषी उत्पन्न बाजार समिती येथे सभापती अशोकराव ठेंगळ, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक वैभव देशमुख यांच्यात बाचाबाची होत हाणामारी झाल्याचे सेनगाव शहरामध्ये एकच खळबळ उडाली होती. दिनांक 24 मे रोजी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये काही कारणास्तव सभापती अशोकराव ठेंगळ व संचालक वैभव देशमुख यांच्यात चांगलीच बाचाबाची झाली व हाणामारी झाल्याने सेनगाव शहरामध्ये तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. घटनास्थळी सेनगाव पोलीस स्टेशनच्या वतीने कृषी उत्पन्न बाजार समिती येथे बंदोबस्त ठेवण्यात आला होता. तर सभापती अशोकराव ठेंगळ यांच्या फिर्यादीवरून संचालक वैभव देशमुख यांच्यासह इतर 11 जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले. तर वैभव देशमुख यांच्या फिर्यादीवरून अशोकराव ठेंगळ यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास सेनगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष तांबे व बीट जमादार सुभाष चव्हाण हे करत आहे. सध्या सेनगाव शहरामध्ये शांततेचे वातावरण असल्याचे पाहायला मिळाले. प्रतिनिधी दिलीप गायकवाड, हिंगोली, Lok News Maharashtra.